पप्पा.
काय?
गावात जायचं का? मी चावी घेतली.
गावात काय करायचं आता?
चला ना आपण ती ना तर मग आपल्याला घंटी घ्यायची, कपडे घ्यायचे.
तुला कपडे घ्यायचे का?
हं.
मम्मीच आवरलंय का?
आवडले ना तवा.
बोलव तिला, हाक मार.
मम्मी.
काय रे दादू?
इकडे ये.
झालं, आवरला, आले हा. चला.
चला. चल चालू करू.
5:30 वाजले.
चालू करू का हेले?
कुलूप लावते ना.
सायकल घ्यायची का सोबत आता?
घेऊ ना मग, त्या तिकडे लावलेली आहे.
आता घंटी टिकवील का? त्याला ब्रेक तोडून टाकले. आता तो माणूस म्हणशील तो माणूस म्हणशील, मी आताच त्याला बसून दिलं होते ब्रेक वगैरे, ते नट फिट करून दिले आणि आता परत न्यायची.
आता घंटी तोडणारच नाही पप्पा. बोलणार चल, चालू करू. ये गं मम्मी इकडं.
माऊ, बसून राय, मी सायकल घेतो. हा, दरवेळेस याची सायकल घेऊन जायची गावामध्ये. हा सारखा काय ना काही पाय, त्याचे ब्रेक तोडून टाकले ते.
आता घंटी नाही तोडणार हो.
दोन्हीचे दोन्ही ब्रेक ते या वायरी तोडून टाकले. आता घंटी भेटली म्हणजे बरं होईन सायकलीला. तेव्हा तू आठवण द्यायची ना का या सायकलीला घंटी पाहिजे म्हणून.
अहो, मला काय आठवण नव्हती, त्यांनी दुसऱ्या पोरांचं पाहिलं.
तेव्हाच घंटी पाहायला पाहिजे होती, आपल्या लक्षात नाही आलं ते.
आता परत उतरवायची आणि परत ठेवायची का?
मग जाऊ दे आता, कधी काय 2 मिनिटाचं काम आहे. निघायचं का माऊ? दे चावी दे. चाल तू बी बस मग काय आता बस.
चल मम्मी.
कपडे घ्यायचे तुला?
हा.
चौफुली आली बरं का. हळूच चाला, पप्पाला ना गर्दी.
पप्पा कधी बर कोणती गाडी आली इकडे?
काय गाड्यांची गर्दी.
पाहिले का किती गर्दी?
बस आली पाहिजे, सीएनजी कधी जोरात आली पाय, आहे का नाही?
हा पाय दिसली का? हे बघ, हे बघ, दुकान आलं पाय.
कोण उघडं कोण उघडं?
हे पाय आलं ना? हे बघ, सायकलचं दुकान बघ.
धर, खांद्यावर घे आता तुझ्या. घेतो ना?
इथून घ्या ना.
कुठून? चाल ये इकडे ये.
चल उचला.
कुठं गेले भाऊ? आमच्या सायकलीला घंटी द्या बाबा.
त्याचं सकाळपासून चाललंय घंटी बसवायची सायकलला.
हा तर बसा ना मग.
हो थांब, बसवतोय तो दादा, थांब.
नडवाले
हे बघ, आणली बघ. चांगली वाजवणारी बसवा बरं का मस्त. हा.
वाजून बघा.
बघ, तुला वाजवता येते का?
बघ बघ. पुढं पुढं पुढं.
वाजव.
दाब.
हे ब्रेकचं पहा बरं.
ब्रेक. आता खुश ना माऊली? जेवण करशील ना? रडणार नाही ना?
तो आता ब्रेक चालू करून दिले बघ.
ब्रेक लागताय पहा आता, लागताय ना?
एवढा पॅक ब्रेक आहे.
याच्यात.
माऊली, आता निघायचं ना?
हा.
तोडणार नाही ना घंटी?
नाही आवडणार नाही तिघाला.
हा चल
नटच तिघाला.
ये माय माग चाल. बरं झालं पटकन 2 मिनिटात काम झालं. मला वाटलं लय वेळ लागतो काय, दुकानदारही होता म्हणून बरं झालं. हा बस आता व्यवस्थित.
मम्मी तुला माहिती बसतात हे.
बस ना आता, कुठं वाजतो इथं घंटी?
निघायचं.
बस ना तू.
आता कुठे जायचं?
कपडे घ्यायला.
कपडे घ्यायला.
माऊलीची सायकल केली रिपेअर. हे बघा, पाठीमागं सायकल टाकली, घंटी बसवली, तिचे ब्रेक पण बसवले आणि आता तर आता आम्ही निघालोय, माऊलीला कपडे घ्यायचे, टी शर्ट घ्यायचे, पॅन्टी घ्यायचे.
एवढी पॅक बसवले.
तर सायकड्यात
अजून माझ्याकडे नवीनच कपडे नाही.
सायकड्यात आम्ही कपड्याच्या दुकानात चाललोय.
हा.
तर चला जाऊया.
चला मम्मी, गाडी चालवतो.
तू नको चालू गाडी. हा, मोठा झाला की चालव गाडी. हा.
मोठा झाल्यावर तोच चालवणार आहे, तुम्ही मस्त बसायचं.
निघायचं का आता कपडे घ्यायला?
हो हो.
हा, चला ना.
तर चला मित्रांनो, जाऊया कपडे घ्यायला कपड्याच्या दुकानात.